शिक्षण गौरव पुरस्कार स्वर्गीय एकनाथराव खेडगीकर उर्फ बेथुजी गुरुजी स्मृतिप्रित्यर्थ दिना फड यांना पुरस्कार देऊन गौरवण्यात आले. यावेळी घाटनांदूर या ठिकाणी सोमेश्वर विद्यालयात उत्तम सेवा बजावणारे, सतत हसत मुख असणारे मुख्याध्यापक दिना फड यांनीही सत्काराला उत्तर देताना आपले मनोगत व्यक्त केले.
त्यांना हा मी पुरस्कार मी समर्पित करणार आहे. बेथुजी गुरुजींनी ज्या सोमेश्वरची मुहूर्तमेढ रवली आणि त्या सोमेश्वरचं ज्यांनी वटवृक्षात महावृक्षात रूपांतर केलं, अशा श्रद्धेय अनंतराव अण्णा देशमुख यांना मी हा पुरस्कार समर्पित करतो. सोमेश्वर नगरी घाटनांदूरच्या मातीला मी हा पुरस्कार समर्पित करतो. आमच्यामध्ये फार भ्रम असतो काकाजी की माझ्यामुळं शाळा आणि शाळेमुळे विद्यार्थी, बिलकुल उलटा आहे. विद्यार्थ्यामुळे शाळा असते आणि शाळेमुळे शिक्षक असतात. म्हणून हा पुरस्कार मी माझ्या सर्व विद्यार्थ्यांना, सर्व माझ्या सहकाऱ्यांना, सर्व माझ्या पालकांना, सर्व शिक्षण प्रेमींना मी समर्पित करतो. माझ्या संस्था पदाधिकाऱ्यांना मी समर्पित करतो. अमृत महोत्सवी त्र्याहत्तर वर्षे वय आहे माझ्या शाळेचं काकाजी, त्या त्र्याहत्तर वर्षे वयाच्या शाळेला मी हा पुरस्कार समर्पित करतो.